जगाच्या नकाशावर देशाला विकसित भारत म्हणून उदयास आणण्याचा संकल्प ज्या विश्वव्यापी नेत्यांनी पाहिलाय ते नेता म्हणजे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी. आणि यातूनच राष्ट्रप्रथम हे विचार भारतीयांसमोर मांडणारा पक्ष म्हणजेच भारतीय जनता पक्ष. आणि ह्याच भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून या देशाला अखंड जोडण्याचा ध्यास घेणारे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, अमितजी शहा, जे पी नड्डाजी, नितीनजी गडकरी, देवेंद्रजी फडणवीस, चंद्रशेखरजी बावनकुळे, माननीय नरेंद्रजी मोदी सातत्याने शोध घेत असतात कार्याला गती देणाऱ्या व्यक्तित्वाचा. आणि त्यांच्या नजरेत नेहमीच भावले आम्हा सर्वांचे लोकप्रिय उच्च विद्याविभूषित उद्यमशील व्यक्तित्वाचे धनी माजी केंद्रीय राज्यमंत्री अकोला लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्री संजयजी धोत्रे. शिक्षण, विज्ञान, शेती या तिन्हींचा समन्वय साधून अकोल्याच्या विकासाला वाहिलेले एक समर्पित व्यक्तिमत्व म्हणजे संजय भाऊ धोत्रे. एवढेच नव्हे तर या त्रयींच्या माध्यमातून महाबीज अर्थात बियाणे महामंडळाच्या विकासासाठी सतत पंधरा वर्ष संचालक पद भूषविणारे आणि महाबीजला एक अधिष्ठान प्राप्त करून देणारे संजय भाऊ धोत्रे. भारत देश हा माननीय नरेंद्रजी मोदी यांचा एकशे चाळीस कोटी जनतेचा परिवार असून ह्याच परिवाराचा भाग म्हणजे अकोला लोकसभा मतदारसंघ. ह्याच अकोल्याच्या विकासाची सातत्याने वृद्धी व्हावी यासाठी केंद्र व राज्य निवड समितीने मिशन दोन हजार सत्तेचाळीसची दूरदृष्टी समोर ठेवून एक सच्चा, सरळ, अभ्यासू, मनमिळाऊ, शेतीची जाण असणारा, सर्वसामान्यांमध्ये सहज मिसळणारा, आपल्या अकोल्याच्या मातीचा माननीय संजय भाऊ धोत्रेंची पूर्णपणे छवी असलेला एक तरुण तडफदार व्यक्तिमत्व अर्थातच श्री अनुपजी धोत्रे. माननीय खासदार संजयजी धोत्रे केंद्र शासनाच्या माध्यमातून अकोल्याच्या रेल्वे सेवेच्या आधुनिकीकरणाचा आणि विस्तारीकरणाचा त्यांनी ध्यास घेतला. अकोला रेल्वे जंक्शनचा चेहरा मोहरा बदलला. रेल्वे स्टेशनच्या सौंदर्यीकरणात भर पाडून आज मोठ्या दिमाखाने डोलणारा तिरंगा जणू त्याचीच साक्ष देतोय. सोबतच अकोल्याच्या शेती आणि कापूस उद्योगाची लाईफलाईन असलेली शकुंतला रेल्वे इंजिनची प्रतिकृती याच जंक्शनची शान वाढवत आहे. अकोला रेल्वे जंक्शनमधील मध्य रेल्वे व दक्षिण मध्य रेल्वेचे एकत्रीकरण करून एकत्रित रेल्वे सेवा विकसित करण्याचा ध्यास माननीय खासदार संजय भाऊ धोत्रे यांनी घेतला आणि या कार्यप्रक्रियेला गती मिळाली.
प्लॅटफॉर्म क्रमांक एक ते सहावर नवीन रॅम्पचे निर्माण झाले, लिफ्टची सुविधा झाली, सोबतच स्वयंचलित जिना देखील लावण्यात आला. सोबतच अकोला ते अकोट ही मेमू रेल्वेसुद्धा सुरू करण्यात आली. तसेच अकोला ते खंडवा रेल्वे मार्गाचे कार्य प्रगतीपथावर आहे. रस्त्याच्या वाहतुकीला अडथळा येऊ नये म्हणून दहा ठिकाणी अंडरपासची निर्मिती करण्यात आली. रेल्वे क्रॉसिंग उड्डाणपुलांची निर्मिती झाली असून दोन उड्डाणपुलं अकोला शहरासाठी दिल्या गेलेली आहे. एक उड्डाणपूल बार्शीटाकळी या शहराजवळ कार्यान्वित होणार असून दुसरा उड्डाणपूल अर्थातच डाबकीजवळील उड्डाणपूल लोकांच्या सेवेत अर्पित करण्यात आलेला आहे. सोबतच तापडिया नगरातील उड्डाणपुलाचे कार्य प्रगतीपथावर असून लवकरच ते लोकांच्या सेवेत रुजू होणार आहे. अकोला लोकसभा मतदारसंघाच्या क्षेत्रांतर्गत व्यापक प्रमाणात रस्त्याची निर्मिती करण्यात आलेली असून मोठ्या प्रमाणात राष्ट्रीय महामार्गांची कनेक्टिव्हिटी अकोला लोकसभा मतदारसंघाच्या प्रगतीत भर घालत आहे. माननीय संजय भाऊ धोत्रेंच्या व्हिजनने अकोला शहरात ट्रॅफिकची कोंडी कमी करण्यासाठी महत्त्वपूर्ण योगदान म्हणजे अकोला शहरात झालेली भव्य दिव्य उड्डाण पुलं हीच अकोल्याच्या भव्यतेची साक्ष देत आहे. कमळगंगा नदी मूर्तिजापूर तालुक्यातील ह्या नदीवरील खोलीकरण करून येथील नदीच्या पाण्याची पातळी वाढविणे आणि विविध हायवे निर्मितीच्या प्रोजेक्टसाठी येथील माती वापरणे हा यशस्वी प्रयोग सर्वत्र प्रसिद्ध झाला आणि खुद्द विकास पुरुष माननीय नितीनजी गडकरींनी याची दखल घेत कमळगंगा पॅटर्न सर्वत्र राबविला. ही माननीय खासदार संजयजी धोत्रे यांच्या दूरदृष्टीची खरी ओळख. अकोला लोकसभा मतदारसंघाच्या बऱ्याचशा जमिनीची पोत ही खारपानाची आहे. त्यामुळे ह्याच खारपानात संरक्षित सिंचनातून विकास साधून शेतकऱ्यांच्या जीवनमान उंचविण्याचा ध्यास संजय भाऊ धोत्रे यांनी घेतला. माननीय केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांच्या नेतृत्वात जलशक्ती मंत्रालयातून बळीराजा जलसंजीवनी योजनेतून मोठ्या प्रमाणात संजय भाऊ धोत्रे यांच्या माध्यमातून बॅरेजसाठी निधी उपलब्ध करून दिला. या माध्यमातून चार मध्यम व सात लघु पाटबंधारे प्रकल्पासाठी एक हजार आठशे वीस कोटी रुपयांचा निधी प्राप्त झाला. याच माध्यमातून महत्त्वपूर्ण अशा काटेपूर्णा धरणासह नेरधामना बॅरेज, घोंगशी बॅरेज तसेच काटेपाटी येथील बॅरेज विशेषत्वाने पूर्णत्वास येण्याच्या प्रक्रियेला गती मिळाली. आज जवळपास तेहतीस हजार दोनशे छप्पन्न हेक्टर जमीन सिंचन क्षेत्राखाली आली आहे. अकोला शहरातील जनतेच्या आरोग्याच्या दृष्टीने विचार केला तर अकोल्यामध्ये होणाऱ्या कचऱ्याचे योग्य पद्धतीने व्यवस्थापन होण्यासाठी माननीय खासदार संजय भाऊ धोत्रेंच्या मार्गदर्शनात महानगरपालिकेद्वारे भोड आणि पीकेव्हीमधील परिसरात मलनिस्सारण केंद्राची सुरुवात झाली आणि त्यामुळे अकोला शहरातील कचऱ्याचे योग्य नियोजन होऊन कचऱ्याच्या व्यवस्थापनाचे आदर्श मॉडेल त्यांनी अकोलावासियांसाठी निर्माण करून दिले. संपूर्ण अकोला मतदारसंघाच्या सुखसोयीसाठी आणि जनमानसांचे आरोग्य जपण्यासाठी आज शिवापूर येथे शंभर खाटांच्या जिल्हा सामान्य रुग्णालयांच्या निर्मितीची प्रक्रिया सुरू झालेली आहे. हा कार्यक्रम प्रधानमंत्री जनविकास कार्यक्रमाअंतर्गत करण्यात येत आहे. तसेच केंद्र आणि राज्य शासनाच्या योजनेअंतर्गत एकशे पन्नास कोटी रुपये खर्चाचे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल रुग्णसेवेला समर्पित करण्यात आले असून बाहेर महागड्या मानल्या जाणाऱ्या आरोग्य सुविधा आज याच ठिकाणी अतिशय अत्यल्प दरात सर्वसामान्यांना उपलब्ध झालेल्या आहेत. आज वाशिम जिल्ह्यासाठी मौजे चिवरा, तालुका मालेगाव येथे शंभर विद्यार्थी क्षमतेचे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि चारशे साठ खाटांचे अद्ययावत रुग्णालय मंजूर करण्यात आलेले आहे. अकोला शहराच्या सौंदर्यात भर पाडण्यासाठी अकोला कलेक्टर ऑफिस परिसरात चौकाचे सौंदर्यीकरण करण्यात आले असून अकोलेकरांना ही एक आनंदाची पर्वणीच आहे. सोबतच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे उद्यान अकोल्यातील आबालवृद्धांसाठी पर्वणीच. अकोल्यातील हुतात्मा स्मारकाचे बदललेले रूप पाहून अकोल्याच्या हुतात्म्यांनी दिलेल्या बलिदानाला आज खऱ्या अर्थानं न्याय मिळाला आहे. येथील प्रत्येक शिल्प त्यांच्या हौतात्म्याचे प्रतीक आहे. खासदार संजयजी धोत्रे यांनी पाठपुरावा केल्यानंतर केंद्रीय मंत्री राजनाथ सिंह यांच्या माध्यमातून वार टँकची सुद्धा आम्हा अकोलेकरांसाठी आदर्शवत ठेव निर्माण झालेली आहे. अकोला शहरालगतची एम I D C आज ह्याच एम I D सीने पूर्णपणे कात टाकलेली आहे. माननीय खासदार संजयजी धोत्रे यांच्या मार्गदर्शनात स्वर्गीय गोवर्धनजी शर्मा यांच्या प्रयत्नातून माननीय आमदार रणधीरभाऊ सावरकर, माननीय आमदार वसंतजी खंडेलवाल यांच्या माध्यमातून आज एम I D C परिसरात रस्त्यांची निर्मिती झालेली असून अकोला औद्योगिक विकासामध्ये एक टर्मिनल तसेच वाहतूक नगर आणि एम लेआउटमध्ये एकूण बावन्न कोटींचा विकास निधी मंजूर करण्यात आलेला आहे.
माननीय संजय भाऊ धोत्रे खासदार व माजी केंद्रीय राज्यमंत्री यांनी इलेक्ट्रिक्स व सूचना व प्रौद्योगिकी विभागामार्फत डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथे स्टार्टअप इंडियामधील नोंदणीकृत कृषी उद्योजकांना आपल्या उद्योग उभारणीसाठी व रोजगार निर्मितीसाठी सहाय्यभूत असणारे फसल इन्क्युबेशन सेंटर ह्याच परिसरात निर्माण झाले. एवढेच नव्हे तर डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथे देशातील पहिले क्रांतिकारी परमशावक सृष्टी महासंगणक उपलब्ध करण्यात आले आहे. या महासंगणकाद्वारे हवामानाचे अचूक विधान, कृषी क्षेत्रातील विविध सुधारणा, कृषी क्षेत्रातील नवीन क्रांती साधने आता शक्य झाले आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी देशांतर्गत तीर्थक्षेत्र विकास पर्यटन याच्या माध्यमातून रोजगाराला चालना देण्यासाठी महत्त्वाकांक्षी प्रकल्प राबविले. त्याचाच एक भाग म्हणून आज विविध ठिकाणी तीर्थक्षेत्राचे विकासाचे कार्य सुरू आहे. यात प्रामुख्याने येळवण येथील महानुभाव मंदिर, रूपनाथ महाराज मंदिर दहीहंडा, पानेट येथील ब्रह्मचारी महाराज संस्थान, जय भवानी मंडळ दहीगाव, रामगोपाल महाराज संस्थान पळसोबढे. एवढेच नव्हे, महान पर्यटन क्षेत्र विकासासाठी सुद्धा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. आम्हा अकोलेकरांसाठी आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे अकोल्याचे आराध्य दैवत राजराजेश्वर मंदिराला आज तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळालेला आहे आणि ह्याच तीर्थक्षेत्र विकासाचे कार्य लवकरच गतिमान होणार आहे. अकोल्याला सतत प्रगतिशील आणि गतिमान ठेवण्यासाठी माननीय संजय भाऊ धोत्रे यांच्या समवेत त्यांचे सर्व सहकारी आमदार स्वर्गीय गोवर्धनजी शर्मा, आमदार प्रकाशजी भारसाकळे, आमदार हरीशजी पिंपळे, आमदार RandhirSawarkar, आमदार वसंत खंडेलवार, पक्ष संघटना मजबूत करणारे लोकनेते स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर अशा कित्येक सहकार्यांच्या माध्यमातून संघटन मजबूत होऊन विकासात्मक कार्य पूर्ण करीत आहे. भाजपा तसेच मित्र पक्षाचे सरकारसुद्धा प्रचंड कृतिशील असून ते विविधांगी कार्यप्रवण होत आहे. यामध्ये प्रामुख्याने माननीय आमदार अमोल मिटकरी, माननीय आमदार डॉक्टर संजय कुटे, माननीय आमदार आकाशजी फुंडकर, माननीय आमदार लखनजी मलिक, माननीय आमदार श्वेताताई महाले आदी लोकप्रतिनिधींच्या माध्यमाने विकास कार्य घडून येत आहे. आज देशाला जगात विकासाच्या उंचीवर नेण्यासाठी माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचेसोबत कार्यरत असणारे भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय जगतप्रकाश नड्डा, देशाचे गृहमंत्री माननीय अमितभाई शहा, माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय नितीनजी गडकरी, प्रदेशाध्यक्ष माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे, महायुतीचे नेते माननीय एकनाथजी शिंदे, माननीय अजितदादा पवार, माननीय सुनीलजी तटकरे, माननीय रामदासजी आठवले, महादेवजी जानकर या महायुतीच्या नेत्यांनी भविष्यातील संकल्प लक्षात घेता अनुपदादांच्या नजरेतून अकोला येथील विमानतळ सुरू करणे, मतदारसंघातील सर्व औद्योगिक वसाहतींचा विस्तार करून कृषी प्रक्रिया उद्योगांना चालना देणे, पूर्णा व काटेपूर्णा नदीखोऱ्यातील सर्व बॅरेजचे काम पूर्ण करणे, तसेच पूर्ण झालेल्या बॅरेज अंतर्गत प्रत्यक्ष सिंचनाचा लाभ मिळवून देणे, अकोला शहराला शैक्षणिक हब बनविणे, अकोला शहरातील अद्ययावत सांस्कृतिक भवन व ऑलिम्पिक दर्जाचे जलतरण तलाव तातडीने सुरू करणे, अकोला येथे संत गाडगेबाबा विद्यापीठ अमरावती विद्यापीठाचे उपकेंद्र सुरू करणे इत्यादी महत्त्वपूर्ण कार्य येणाऱ्या भविष्यात करावयाचे आहे. आज हाच विकासाचा पायंडा माननीय खासदार संजय भाऊ धोत्रेंनी आम्हा अकोलेकरांना दिला आहे आणि हाच विकासाचा पायंडा पुढं करून माननीय अनुपजी धोत्रे यांच्या माध्यमातून माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या समग्र गॅरंटी या संकल्पनेतून मार्गक्रमण करण्यासाठी अनुपदादांच्या रूपाने आम्हाला एक युवा नेतृत्व, एक युवा प्रतिनिधी या क्षणाला मिळालेला आहे. याच संधीचा फायदा आम्हा अकोलेकरांना करून घ्यायचा आहे आणि याच माध्यमातून अकोला लोकसभा मतदारसंघात अनुपदादांच्या माध्यमातून व्यापार, उद्योग, तरुण, गावकरी या सगळ्यांचा विकास साधून घ्यायचा आहे आणि हे साधनाची दूरदृष्टी अनुप भाऊ धोत्रे यांच्याकडे आहे, यात शंकाच नाही. या सर्वजण एकत्र येऊया आणि अनुप भाऊ धोत्रे यांना निवडून देऊया आणि माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या विकसित भारत या संकल्पाला पूर्णत्वास नेऊया, पूर्णत्वास नेऊया. जय हिंद.